जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उंबर्डे फाटी, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वडूज मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांचा लाडका किरण अप्पांचा सप्तहिंद केसरी भारत व माऊली आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये खरसुंडीकरांचा दुर्गा व देवा आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून भोपर्डीकरांचा लाडू व देवा आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मध्ये खांडसकरांचा बाळ्या व किरण अप्पांचा जलवा आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये भोपर्डीचा लाडू विरुद्ध खांडसकरांचा बाळ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मधून घरणीकीकरांचा राजा व भारत आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमा यांचा बकासूर व डॉन आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मधून मादय मुळटीकरांचा शिकऱ्या व रायबा आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये बकासूर विरुद्ध शिकरा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मधून साखरवाडीचा बावरे आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध किरण अप्पांचा भारत यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.